काही दिवसांपूर्वी घरफोडीच्या गुन्ह्याखाली सलीम शेख वर्ष सदतीस मूळ राहणार तालुका महाड जिल्हा रायगड व मोहम्मद शेख राहणार संजय चिक्कोडी चिक्कोडी तालुका बेळगाव राज्य कर्नाटक यांना अटक करून त्यांच्याकडून बत्तीस घरफोडीचे गुन्हे पोलिसांनी उघडकीस आणले होते सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक तपास सुरू होता दरम्यान तपास पथकातील पोलीस अंमलदार अमोल कोळेकर यांना गोपनीय बातमी मिळाली ते आरोपी सलीम शेख व त्यांच्या साथीदारांनी आणखी मराठा जवाहर नगर इचलकरंजी यांच्या मध्यस्थीनं एका सोनाराकडे विकले आहेत अशी माहिती मिळाली त्याचबरोबर त्यांनी करवीर पोलीस ठाणे हद्दीतील आर के नगर मोरेवाडी व कळंबा परिसरात तसेच वडगाव अजरा व राधानगरी परिसरात आणखीन घरफोडीचे बारा गुन्हे केले असल्याची कबुली दिली

आंतरराज्य आरोपी तोफीक शेख व सलीम शेख यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून बत्तीस घरपुडीचे गुन्हे उघडकी साधलेले होते त्याच आरोपीने आणखीनही घरपुडे केलेल्या आहेत व त्यातील काही चोरलेला मुद्देमाल हा दस्तगीर मुल्ला यास विकलेला आहे अशी स्थानिक गुन्हे शाखेचे अमलनाथ अमोल गोळेकर यास बातमी प्राप्त झाली सदर बातमीच्या अनुषंगाने दस्तगीर मुल्ला यास ताब्यात घेतले व त्याने त्याच्याकडे सदर आरोपी यांनी मुद्देमाल दिल्याचे कबूल केले दस्तगीर चोरलेला मुद्देमाल हा उर्वा महालकारी व सोनार संतोष नाडवेकर यांना देखील दिल्याचे कबूल केले त्या पाचही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे एकत्रित तपास केला असता त्यांनी त्यांच्याकडून एकशे सव्वीस ग्रॅम सोनं त्याचप्रमाणे सातशे अठरा ग्रॅम चांदी व इतर तांब्याच्या वस्तू हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांना यश प्राप्त झालेलं आहे आरोपी तौफिक शेख व सलीम शेख यांनी करवीर पोलीस ठाणे हातीतील घरपोडे केलेले सात ठिकाणी त्याचप्रमाणे आजरा पोलीस पोलीस स्टेशन हातीतील एक गरपुरी राधानगरी व वडगाव येथे देखील गरपोड्याची ठिकाणे दाखवलेले आहेत अशा अशा रीतीने स्थानिक गुन्हे शाखेने आरोपी तौफिक शेख सलीम शेख व मालमत्ता घेणारे तीन आरोपी अशा पाच आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून पा बारा विमूल केस आणलेले आहेत व बारा लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांच्या यश आलेले आहे